नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. येरवडा परिसरामध्ये सिग्नल न पाळल्यामुळे एका दुचाकी स्वाराचे दोन्ही पाय निकामी झालेत. खरं तर दुचाकी स्वार सिग्नल तोडून पुढे जात असताना जेव्हा बसच्या मागून येत असलेला डंपर न दिसल्यानं तो डंपरला धडकला आणि त्याचे दोन्ही पाय डंपरच्या पुढच्या चाकाखाली गेल्यानं ते पूर्णपणे निकामी झालेत. यात त्याचं नशीब चांगलं म्हणून त्याचा जीव वाचला. दुचाकी स्वाराची चूक असल्यानं या प्रकरणात पोलिसांनी डंपर चालकावरती कुठलाही गुन्हा दाखल केला नाहीये. मात्र अशा पद्धतीनं नियमांचं उल्लंघन करणं आणि ते आपल्या जीवावरती बेतून घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.